कॅनलचं पाणी पाकच आटलं की हो.
पाऊस संपला की आता.
आता आपण रील कशा काढायच्या?
हम्म.
माणसाला कळत नाही. आम्ही रील काढतो, व्हिडिओ काढतो, फोटो काढतो आणि पाऊस पडावा बदा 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 तुमच्या अंगावर.
माझ्या अंगावर कशाला?
आणि मी तशीच वाळी राहावी म्हणजे मला छान छान रील काढायला येतील.
हां, शानी साहेब म्हणजे माझ्या अंगावर पडू दे आणि तुझ्या अंगावर नको.
अहो तुम्ही भिजलेलं गोरं गुमट असं सुंदर लय भारी दिसता हो.
हं, गारटून हे होऊ दे माझं.
काय नाही होत तुम्हाला गारठायला. गारठायला काय कोंब येते तर बाई. नवरा माझा <laughs> ह्याचा आहे आणि त्याला काय कोंब बिंब येत नसतात.
कशाच आहे कशाच आहे ला का लोखंडाचा बनवला का काय?
हा
माझी स्टील बॉडी केली का काय?
लोखंडाचाच बनलेला आहे.
हा काय दिवस झाले पण मला काहीच होणार नाही.
हं?
आणि माझ्याच अंगावर का पाऊस? हां.
अहो मग मी भिजली म्हणजे सगळ्या रीलचा सगळ्या व्हिडिओचा सत्यानाश होईल व, म्हणून तुम्हीच भिजू द्या.
हम्म, हम्म,
हम्म आता पावसाला पाऊस मागटला देव मग देव म्हणेल माझ्या अंगावर पडतो.
हम्म,
मग मी म्हणते देवाला माझ्या नवऱ्याच्या पडावं.
हम्म.
हम्म
म्हणजे ते एक गाणं नाही होय, एक रील्स.
ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला मोठा.
ए गप. मी काय मग कल कोणाची जळायची ती जळू दे आणि मला गायछाप मळू दे, असं काम झालं मग ते.
मग कुठलं गाणं तसं नव, जळणारे जळतील, पळणारे पळतील, अजून जळवायचं माग भुकणाऱ्या कुत्र्याला
हां हां. हम्म, हम्म.
<laughs> No, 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 no.
माग भुकणाऱ्या कुत्र्याला किती टाकून हळूहळू चालायचं असं काहीतरी आहे हो.
हळूहळू चालायचं.
तुम्हाला सगळं गाणं तर येतं का? आता सगळं गाणं म्हणायची का?
बरं बरं ठीक आहे. हम्म.
कुठल्या गाण्याला कुठं काय कुठं काय लावावं ते कळतं का जरा तरी?
मला कळत असतं तर मग काय असं असतो का मी तुझ्यासारखा?
काय कसं असतं तुम्ही बया? पाणी आलं तर बरं, नाही तर ही हिरवी हिरवी झाडं मग मला कशा रील काढायचं सांगा बरं. काय बया सगळं नुकसानच होईल की अहो आपलं, होईल ना?
होय अगं. होय अगं. मग आपण कुठं,
भकास वातावरणात ती वाटतंय होय.
मग आपण ह्याला जाऊ कुठतरी दुसरीकडे जाऊ दुसरीकडे.
हम्म कुठं? महाबळेश्वरला तुम्ही जावा, मी नसती येत त्या डोंगरा डोंगरात.
हां हां हां.
काय आहे तिथे बघायला? काय नाही, नुसतं डोंगर डोंगर डोंगरच आहे. त्या बोंडा माळाला मी नसती येत.
हा, मग बरं. बोंड नाही तर माय जंगल आहे की तिकडे अगं एवढं मोठं.
मग कसला इथं? त्यापेक्षा जायचं कुठं माहिती का?
हम्म.
गोव्याला जायचं.
गोव्याला बस त्या अंगावर धारा घेत पा रामाच्या.
कशाच्या घामाची धारा पैकी समुद्र किनारे किती छान छान वाटतं, त्या वाळूत खेळायला, पाण्यात भिजायला, नाचायला वाटतं ना.
तिकडं वातावरण लय गरम असतंय. हम्म, हम्म, हम्म,
हे नाही का गाणं, गार गार वारा जसा गुलाबी सुटनाय,
हम्म,
<laughs> No, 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 no.
हम्म. मैनू.
जीव तुना मगुतनाय.
ए मैनू मैनू आहे होय.
हम्म म्हणून तुम्हाला चांगलं सांगते, महाबळेश्वरला नको फिरायला जायला.
हां.
आपण जाऊ कुठं?
हं, हं.
कुठं जाऊ? गोवा वाले बीच मी. आता कसं असतं, असं पाणी आटत नाही व, बक्क बक्कल पाणी येत राहत.
त्या गोवा त्या गोवाल्या बीचमध्ये ते अर्ध्या अर्ध्या चेडीच्या बाया बघ वाटत नाही ते बाबा.
तुमचं डोळा झाकून बसा.
हम्म.
त्यांना नाही लाज, पोऱ्यांच्या बाया असते त्या.
हम्म. अहो, चुकलं तुमचं.
हम्म.
माणसांना नसती तुमच्यासारख्या लाज.
माझ्या सर
हो का हो का हो का हो का हो का हो का त्यांच्याकडे बघता, मोठं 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 डोळं करून बारका असलं तरी.
मी कोणा कावा बघितलं का मी त्यांच्याकडे?
मग काय मला माहिती आहे बघता का नाही?
मला नाही होत असला नाद.
हा तुम्हाला नाद नाही, बसा का खोटारड.
हम्म.
तुम्हाला तर लय नाद. असं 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 बघता, असं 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 झाड कसं हलतं तसं हलता त्यांच्या माग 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 माग.
हम्म.
अहो व्हिडिओ
हम्म.
असंच बघतोय सारखं.
अयो.
असला आगाव आहे. मी तुमच्या कुडीला मानते, मला माहिती आहे.
हम्म. हम्म. बरं जाऊ मग आपण. हा पण जरा वेळ तर थांब की, जा एक आणखी एक आठ दहा म्हणजे एक महिनाभर तर थांब की आता.
हम्म हम्म.
आताच आलोय ना जाऊन. हा मग जरा माझ्या चार पाच पगारी होती मग जाऊ.
या पाच पगारी होतो बया, कसं गो बया. आता वर तेव्हा कुठलं कुठलं व्हिडिओ टाकायचं
टाकू कुठलं ना कुठलं काय करायचं.
का बसा. मला काय तसलं माहित नाही. मला चॅनल गुरु करायचंय, गुरु
ग्रोथ
गुरु करायचं.
गुरुकरण शिष्यकर काय लावले.
त्यामुळे तुम्ही काय करायचं, उगार माझं ऐकायचं. हम्म
हं, चालते जाऊ मग आपण. हा हां
हम्म. जाट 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 पैसे जुनी करा.
बरं.
मालकाला उचल मागा.
मालक म्हणते तुलाच उचलून येतो, थांब. उचल बागा.
नको बाबा उचलून न्यायला.
बरं मागतो, उचल मागतो.
हम्म.
हां.
नाहीतर मी काय करीन, ती शिरदेवी नव्हती का शिरदेवी, तिच्यावानी ना मग तुम्हाला पाच करोडला इकूनच टाक.
हम्म. आयो
मग बसा वरडत.
नको बाय.
हम्म
चालते जाऊ, घेतो मी पैसे.
हम्म घ्या लवकर.